तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं चर्चा करतोय नवी मुंबईच्या राजकारणासंदर्भामध्ये. आता नवी मुंबई शहरामध्ये, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये भाजपची सत्ता आली, बहुमताचा आकडा पार पडलेला आहे. मूळ मुद्दा असा आहे, बेलापूरमध्ये सर्वाधिक नगरसेवक हे भाजपचे आलेले आहे. ऐरोली मतदारसंघामध्ये शिंदेचे शिवसेने नगरसेवक जास्त झालेले आहे. मूळ मुद्दा असा की बेलापूरमध्ये आता भाजपनी महापौर केलेला आहे. सुजाता पाटील या आता नवी मुंबई महानगरपालिकेच्या भाजपच्या महापौर असणार आहेत. उद्या त्याचा जे आहे ते निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. मूळ मुद्दा असा की बेलापूर शहरामध्ये किंवा बेलापूर मतदारसंघामध्ये जर आपण विचार केला तर भाजपने सुजाता पाटील यांचा विचार केलेला आहे. म्हणजेच भाईंचं लक्ष, संदीप नाईक जे भाजपचे थोडक्यात मताने पराभूत झालेले आहेत, त्यांनी पुन्हा एकदा बेलापूर मतदारसंघाकडे बारीक लक्ष ठेवलेलं आहे. पुन्हा एकदा मतदारसंघामध्ये बेलापूर मधूनच थेट महापौर दिलेला आहे. आणि जे उपमहापौर आहेत दशरथ भगत यांचाही विचार जो आहे तो वाशीतून, म्हणजे सानपाडा असेल, वाशी असेल, म्हणजे एकूणच काय बेलापूर मतदारसंघातून त्यांचा विचार झालेला आपल्याला दिसून येत आहे. मूळ मुद्दा असा आहे की बेलापूर मतदारसंघामध्ये भाईंनी पुन्हा एकदा लक्ष ठेवलेलं आहे, ठेवत आहे, ठेवतही राहणार आहे. मूळ मुद्दा असा आहे की या निवडणुकीच्या निमित्ताने भाजपने राजकीय खेळी खेळली, पुढच्या वेळेला हा मतदारसंघ नायकांनी ताब्यात घ्यावा याच दृष्टीने संदीप नाईकांनी प्रयत्न केलेला दिसून येत आहे. कारण नवी मुंबईच्या राजकारणामध्ये तीन मतदारसंघ पडू शकतात. ऑलरेडी ऐरोली, बेलापूर हे दोन मतदारसंघ आहेत, मात्र अजून एखादा मतदारसंघ जो आहे तो नवी मुंबई शहरामध्ये पडू शकतो. मात्र बेलापूर मतदारसंघाकडे महापौर दिलेला आहे, उपमहापौर सुद्धा बेलापूर मतदारसंघातून दिला गेलेला आहे. मूळ मुद्दा असा आहे की भाईंचं लक्ष जे आहे ते नवी मुंबई शहराकडे, बेलापूर मतदारसंघाकडे बारीक लक्ष आहे असं म्हणायला काय हरकत नाहीये. त्यामुळे पुढच्या निवडणुकीत दृष्टीने राजकीय रणनीती आखत संदीप नाईकांनी बेलापूरमधूनच महापौर दिलेला आहे. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.